रोडवरती गेलेला होता आणि यांनी काय केलंय, खाली कस टाकली आहे, क्रशन टाकली आहे, त्याच्यावर कस टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये दगडी रचलेले आहेत. म्हणजे कोणतंही पाणी वगैरे टाकून काही काही दाबलेलं नाही, त्याच्यावर द- दाबलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये क्रशन टाकून त्याच्यावरती सिमेंटचं पाणी ओतलेलं आहे. म्हणजे असं तुम्हाला दिसतंय, असं अगदी दिसतंय, चकचकीत दिसतंय, पण ते नाहीये. ह्याच्यावर फक्त सिमेंटचं पाणी ओतलेलं आहे. तुम्ही हे पाहू शकता. हे बघा, या इकडं क्लोजला कॅमेरा घ्या. हे बघा, ह्याच्यावर पाणी ओतलेलं आहे सिमेंटचं. ह्याच्या खाली पूर्ण कच आहे. म्हणजे काय तुम्ही बघू शकता इथं क- कशा पद्धतीचं काम असेल. हे माझी स्टिक जात नाही याच्यामध्ये. म्हणजे गडकिल्ल्यांवर तुम्ही रोड बनवता पाहिजे, त्याला सरकारचा निधी येतो. मी इकडे दाखवा आधी सांग, सरकारचा निधी येतो. हे काय, हे असलं बांधकाम आहे, हे असलं बांधकाम आहे, हे बांधकाम आहे इथं, हे बांधकाम आहे का? म्हणजे हे तुम्ही बघू शकता. म्हणजे भोरची परिस्थिती ज्या किल्ल्यावर. इकडे दाखव, हे दाखव, याचे पैसे, त्याच्यावर काय दंड बिंड काही झाला नाही पाहिजे का? कायदेशीर कारवाई नाही. हे माझी स्टिक इझी मध्ये गोष्टी आहे. हे झाड असल्यामुळे आतमध्ये जायना फटींमध्ये. हे काय?